विशाल पाटील यांच्याकडे अजूनही एबी फॉर्म काँग्रेसचा नाही आहे. काँग्रेसच्या सेंट्रल कमिटीमध्ये विशाल पाटील यांचे नाव होते. सांगली नैसर्गिक आमची जागा होती, आमचा परंपरागत उमेदवार आहे, ती जागा आम्हाला मिळावी अशी अपेक्षा होती. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना साहजिकच आहे. पण जेव्हा आघाडीत आपण पुढे जात असतो त्यांचे काही फायदे तोटेही स्वीकारायचे असतात. विशाल पाटील यांच्याशी बोलून स्वतः प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आम्ही बोलण्याचा प्रयत्न करत आहोत. चुकीचं पाऊल उचलले जाणार नाही याची काळजी घेत आहोत, अशी प्रतिक्रिया बाळासाहेब थोरात यांनी विशाल पाटील यांच्या बंडखोरीवर दिली आहे.
सांगली आणि भिवंडीचा तिढा आमच्यासाठी आजही आहे, कारण आमचे जे प्रमुख कार्यकर्ते होते, जे उमेदवार म्हणून पुढे येत होते, ते अजूनही नाराजीनं काही ना काही कृती करू पाहत आहेत आणि म्हणून दोन्ही मतदारसंघातले ज्यांच्याशी चर्चा आम्हाला करायची त्यांना बोलवलं होतं. परंतु आमचे सांगलीचे जे इच्छुक उमेदवार विशाल पाटील ते काय उपस्थित राहिले नाही. बाकी कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते आले होते. विश्वजित कदम होते, पृथ्वीराज पाटील होते, त्याचप्रमाणे आमदार सावंत होते. बाकी आम्ही चर्चा त्यांच्याशी केलेली आहे आणि आमचा अजूनही प्रयत्न आहे की हा विषय मिटला पाहिजे. आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच पुढे गेलो पाहिजे. म्हणजे आमची चर्चेचा भाग हाच आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आपले निर्णय असले पाहिजे आणि त्या दृष्टीनं अजूनही आम्ही विशाल पाटलांशी संपर्क हा करण्याचा प्रयत्न करतो आहोत.
विशाल पाटलांनी
पण विशाल पाटील यांनी काल जो फॉर्म भरला तो काँग्रेसकडून भरला असं त्यांचं सांगणं आहे. मग त्यांना एबी फॉर्म कोणी दिला?
नाही, AB form तर बिलकुल दिलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. हे खरं आहे की आमची सेंट्रल इलेक्शन कमिटी जी असते, स्वतः सोनियाजी त्या यामध्ये बसतात, त्यामध्ये आम्ही विशालचं नाव हे त्यामध्ये मान्य करून घेतलेलं होतं. कारण आम्हाला अपेक्षा होती की आम्हालाच ती जागा दिली जाईल आणि नॅचरली दिली जाईल, म्हणजे सहजतेनं मिळेल असं वाटत होतं. दुर्दैवानं तसं घडलं नाही, परंतु AB form मात्र त्याने बिलकुल दिलेला नाही.
विशाल पाटील उमेदवारी
काही वेगळा पर्याय आहे का? म्हणजे कार्यकर्त्यांची जी भावना आहे की काहीतरी आणखी परत या निर्णयावर पुनर्विचार करावा.
हा खूपच म्हणजे ते वातावरण, सांगली नैसर्गिकच आमची जागा आहे, ती वस्तुस्थिती आहे, आमचा उमेदवार आहे, परंपरा ती आहे, त्यामुळे ती आम्हाला मिळावी ही अपेक्षा होती. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे. परंतु आपण ज्यावेळेस एकत्र काही पक्षांना घेऊन पुढे जात असतो महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा कुठेही, त्यावेळेस काही फायदे तोटेसुद्धा त्याचे फायदे जसे घ्यायचे असतात तसे तोटे घ्यायचे असतात. त्या पद्धतीनं संयमानं कार्यकर्त्यांनी राहून महाविकास आघाडीशी संलग्न काही गोष्टी कराव्यात एवढीच अपेक्षा.
विशाल पाटील.
अजूनही विशाल पाटलांशी आम्ही बोलू, अध्यक्ष आमचे नानाभाऊ पटोले आणि आमची हीच चर्चा झाली की विशालशी अजूनही बोलू आपण, चुकीचं पाऊल उचललं जाणार नाही याची काळजी घेऊ.
बरं, चंद्रहार पाटील यांनी असं म्हटलंय की मी माझी उमेदवारी जर अडचण होत असेल तर मागे घ्यायला तयार आहे, पण काँग्रेसनं सांगावं की शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला चालणार नाही.
नाही, शेतकरी कोण मुलं शेतकऱ्याचे नाही, शेतकऱ्याचे सर्वच आम्ही शेतकऱ्याचेच मुलं आहोत. सांगलीला उभं राहत असताना मी सर्व शेतकरीच आहे, तिथल्या शहरातला सुद्धा व्यक्ती तिची शेती थोडीफार काही ना काही असते, तो विषय नाही आहे. शेतकऱ्याचेच मुलं आहे आम्ही, सर्वच शेतकऱ्याचे मुलं आहे, हा काही विषय नाही.
काँग्रेसनं दक्षिण मध्यवर जो होता मुंबईतील तो दावा सोडलेला आहे. कुठेतरी ज्या वर्षा गायकवाड होत्या नाराज होत्या, ते मल्लिकार्जुन खरगे यांनाही भेटल्या.
आहे, थोड्याशा नाराजी आहे आणि खोलवर आहे. आमच्या अध्यक्ष आहे मुंबईच्या वर्षाताई, त्या नाराज आहे, काही कार्यकर्ते नाराज आहे का आपल्याला जागा मिळाली पाहिजे होती. जिथं धारावी दादर हा भाग आपण जर पाहिला तर तो काँग्रेसला कायम अनुकूल राहिलेला आहे आणि तिथे ती जागा मिळावी हा अपेक्षा असणं साहजिक होतं.
अजित पवारांनी बारामतीमधून देखील लोकसभेचा फॉर्म भरलेला आहे. ते डमी उमेदवार म्हणून त्यांनी फॉर्म भरलेला आहे.
ही बातमी मला आत्ता तुमच्याकडून कळते, मी चॅनल आज पाहिलेले नाहीत.
पण ज्या पद्धतीनं अनेक ठिकाणी जे आहे काँग्रेसचे जे जागा होत्या त्या सुटल्या असल्यामुळे नाराजीचं मोठं हे आहे, ते आव्हान कसं हे करणार भिवंडी
भिवंडीचं पण काय तर?
हा नाही, असं हा भिवंडी असंच आहे, खरं आहे की भिवंडीचे कार्यकर्ते आम्हाला उभं राहू द्या, हे करा, असं एक ज्यावेळेस कोलेशन असं पद्धती एकत्र आम्ही येतो, 3-4 पक्ष असतात, 2-3 पक्ष असतील, तर काही ना काही जागा त्यांना देणं हे साहजिक असतं, त्याशिवाय ते एकत्र येऊ शकत नाही.
ज्या पद्धती.
आणि याच्यामध्ये काही जागा ज्या असतात चांगल्या परंतु द्याव्या लागतात, ही आम्ही खूप चर्चा 3 महिने केले, आग्रही राहिलो. आम्हीच नाही, दिल्लीचे आमचे वरिष्ठ आहे के सी वेणुगोपालजी आहे, मुकुलजी वासनिक आहेत, चेनिथालाजी, हे सुद्धा स्वतः बैठकींना बसलेले आहेत आणि चर्चा आम्ही केलेली आहे आणि आग्रह धरलेला आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का ज्या पद्धतीने शिवसेनेकडून तुमच्यावर हा दबाव आणला जातोय, कुठेतरी महाविकास आघाडीचा पुनर्विचार केला पाहिजे? कारण तुमचे कार्यकर्ते मोठे.
नाही, एक आहे की काँग्रेस काही गोष्टी आज गरज आहे देशाला, गरज आहे लोकशाही करता, राज्यघटना वाचवण्याकरता, आणि भारतीय जनता पक्षाचं जे असं क्रूर अशा पद्धतीचं सरकार आज दुर्दैवानं देशावर आलेलं आहे, ते घालवण्याची गरज म्हणून काही ठिकाणी काँग्रेसनं अशा थोड्या तडजोडी कराव्या लागलेल्या आहेत, परंतु त्या देशाकरता तडजोडी करताय हे विसरून चालणार नाही.